आज मी तुमच्यासोबत मस्त टेस्टी आणि कुरकुरीत असा उपवासाचा नाष्टा घेऊन आलेले आहे. आषाढी एकादशी जवळच आलेली आहे आणि आजचा नाष्टा आषाढी एकादशी स्पेशल आहे. आपण एकादशीला नवीन नवीन प्रकारचे पदार्थ खूप ट्राय करत असतो आणि हा पदार्थ नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि हा नाष्टा तुमच्या मुलांसोबत मोठे माणसंही आवडीने खातील. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजची नाश्त्याची रेसिपी सुरू करूया. इथं घेतलेले आहेत 5 वाफललेले बटाटे, ज्याच्या मी साली काढून घेतलेले आहेत. आता इथं घेतलेला आहे मी एक वाटी भरून साबुदाणा. हा साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. तर इथं साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. पूर्ण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं हे शाबूचं पीठ बटाट्यामध्ये टाकून घ्यायचं. शाबूचं पीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. हवा असेल तर पेस्ट घातली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता तुमच्याकडं उपवासाच्या पदार्थात कोथिंबीर वापरली जाते का नाही, वापरली जात असेल तर नक्की टाका, नसताल वापरत तर टाकू नका. सोबतच शेंगदाण्याचा अर्धी वाटी कूट टाकून घ्यायचा आणि अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडे जिरे टाकायचे असतील तर जिरेही वापरू शकता. आता जिरेही बऱ्याच घरी उपवासाला वापरले जात नाहीत. आज मी जिऱ्याची थोडीशी काळ्या मिऱ्यासोबत पावडर देखील टाकलेली आहे. तर आता आपल्याला या सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. छान आपल्याला 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे आणि दही घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कारण बटाट्याचं मॉइश्चर खूप सारं असतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी घालायची गरज भासत नाही. जर तुम्हाला तुमचं पीठ थोडं कोरडंसर म्हणजे सुकं सुकं वाटत असेल तर थोडा हलका पाण्याचा शिपका दिला तरी चालेल, पण शक्यतो पाण्याची गरज भासत नाही. तर आता आपण तयार केलेल्या बॅटरमधला एक उंडा घ्यायचा आणि त्याचा छान रोल करायचा आणि नंतर तो रोल असा हाताने थापून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं मी हा रोल केलेला आहे. आता तुम्हाला हवा तसा याचा नाश्ता कट करून घेऊ शकता. जशा नॉर्मली आपण भाकरवड्या किंवा पेढे कट करतो त्या पद्धतीने इथं मी याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. बाकीच्या देखील उर्वरित पिठाच्या याच पद्धतीने मी थापून वड्या कट करून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॉल्स बनवू शकता किंवा जसे आपण वडे बनवतो तसे वडे देखील बनवू शकता. पण या पद्धतीने नाश्ता थोडा दिसायलाही छान दिसतो आणि मस्त कुरकुरीत तळून तयार होतो. तर आता मी इथं कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तर पहिली बॅच कढाईमध्ये टाकून घेते. छान लो टू मिडियम गॅसवर हा नाश्ता 4-5 मिनिट मस्त तळून घ्यायचा, म्हणजे आतून बाहेरून व्यवस्थित तळला जातो आणि मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता खायला तयार होतो. नॉर्मली साबुदाण्याचे वडे वगैरे तर आपण खूप वेळेस बनवतो, पण डायरेक्ट मिक्सरमध्ये साबुदाणा फिरून साबुदाण्याच्या पिठाचा नाश्ता देखील खूप भारी बनतो. आता तुम्ही रेसिपी तर पाहिलीच असेल ना, खूप इझी आहे, झटपट बनवून तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. या रेसिपीसोबत तुम्ही दही साखरमध्ये एक एक पीस बुडून खाल्ला ना तर खूप भारी लागतो. पर्सनली मी दही साखरेसोबत हा स्नॅक आवर्जून खाते. आमच्या घरी बऱ्याच वेळेस उपवासाला ही रेसिपी मी बनवते, कारण एकदम झटपट आहे. फक्त उकडलेले बटाटे घ्यायचे, शाबूचं पीठ घ्यायचं आणि बाकी झटपट मसाले नॉर्मल आहेत ते टाकून घ्यायचे. आपल्या आवडीनुसार जे ज्या गोष्टी तुम्ही उपवासाला खातात त्या गोष्टी याच्यात ॲड करून घ्यायच्या. बस पीठ मळून कट करून घ्यायचं आणि तळायच्या. गरम गरम हा नाश्ता खायला खूप भारी लागतो, एकच नंबर लागतो. तुम्हीही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचे घरचे आणि तुमच्या घरातले मुलं तर आवर्जून ही रेसिपी आवडीने खातील, पण तुमच्या घरातली माणसं, मोठी माणसंही ही रेसिपी आवडीने खातील. खूप भारी लागते आणि बनवायची खूप भारी लागते. आणि रेसिपी तर तुम्ही पाहिलीच असेल किती इझी आहे. या एकादशीला तुमच्या घरी नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर तर नक्कीच करा आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. तर परत भेटू अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाची मनापासून काळजी घ्या आणि ही रेसिपी तुमच्या घरी आवर्जून नक्की एक वेळेस ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.